नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण ओरिएंटल लाईफ इन्शुरन्स कंपनीमध्ये एकूण पाचशे जागेसाठी भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणत्या पदासाठी होणार आहे, याच्याकडून किती जागा असणार आहे, याबाबत संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीमध्ये जी भरती निघालेली आहे, जागा असणार आहे पाचशे आणि चौसष्ट जागा या महाराष्ट्रासाठी असणार आहे आणि पदाचं नाव आहे असिस्टंट. तर आता आपण पाहणार आहोत याची पात्रता काय आहे, कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे तर आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी कशा प्रकारे भरावा लागेल. तर बघा, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी यामध्ये एकूण पाचशे जागा आहे. ठीक आहे, तर अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे सतरा ऑगस्ट. सतरा ऑगस्टपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. पूर्व परीक्षा होणार आहे सात सप्टेंबरला आणि मुख्य परीक्षा होणार आहे अठ्ठावीस ऑक्टोंबरला आणि एक्झामच्या सात दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्रे उपलब्ध केल्या जाईल. पूर्ण भारतामधून ह्या पाचशे जागा आहे आणि यामध्ये महाराष्ट्राला जागा आहे आणि यामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या जागा चौसष्ट. ठीक आहे, आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. एस सी आहे सहा, एस टी दहा, ओ बी सी तेवीस, ई डब्ल्यू एस चार, ओपन कॅटेगरी एकवीस. ठीक, तर या ठिकाणी जे वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीसनुसार एकवीस ते तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एसला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक, हँडिकॅपला दहा वर्ष अधिक. तर लक्षात ठेवा. आणि अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण असणार आहे. एस सी एस टी अपंग माजी सैनिकांना शंभर रुपये आणि open O B C E W एसांना आठशे पन्नास रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. आणि यासाठी पात्रता मागितलेली आहे ग्रॅज्युएशन, कोणत्याही शाखेतील पदवीधर असेल, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. ग्रॅज्युएशन, ठीक आहे, कोणत्याही शाखेतील पदवीधर. तर तुमची एक्झाम या ठिकाणी ऑनलाईन घेतल्या जाणार आहे. पूर्व आणि मुख्य दोन्ही एक्झाम ऑनलाईन होणार आहे. तर पूर्वचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. Test of English language, test of reasoning, test of numerical ability. ठीक आहे, शंभर प्रश्न शंभर मार्क्स, शंभर प्रश्न असणार आहे आणि शंभर मार्क्स असणार आहे आणि वेळ असणार आहे साठ मिनिटाचा. पूर्व आणि मुख्य दोनाला निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी राहणार आहे. ठीक आहे, आणि मुख्यचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही चेक करून घ्यायचा. एक्झाम तुमची हिंदी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये होणार आहे. मुख्यामध्ये दोनशे प्रश्न असणार आहे, दोनशे पन्नास मार्क्स असणार आहे आणि वेळ असणार आहे एकशे वीस मिनिटाचा. तर एक्झाम सेंटर बघा महाराष्ट्रासाठी मुंबई, नवी मुंबई, ठाणे, एम एम आर, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, नाशिक, कोल्हापूर, जळगाव, नांदेड, अमरावती, अकोला, लातूर या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर मिळणार आहे पूर्व परीक्षेसाठी. ठीक आहे, लक्षात ठेवा, अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे सतरा ऑगस्ट. सतरा ऑगस्टपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा, त्यावर तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तो व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.